सिद्धिविनायक कलेक्शन, संपूर्ण कुटुंबाची खरेदी एकाच ठिकाणी.
प्रशस्त parking.
Raymond, linen club, shirting सुटिंगचे भरपूर व्हरायटीज.
मेन्सवेअरमध्ये सर्व ट्रेंडिंग कपडे.
लहान मुला मुलींमध्ये सर्व fancy fresh stock.
Ladies वेअरमध्ये premium trending collection.
आणि ट्रेंडिंग अँड ट्रेडिशनल साड्या मिल रेटमध्ये उपलब्ध.
सुशिक्षित व विनम्र स्टाफ.
तर मग मंडळी हो, यंदाच्या दिवाळीची खरेदी आपल्या कर्जतमधील पहिले ब्रँडेड शोरूम असलेल्या सिद्धिविनायक कलेक्शनमधूनच.
आमचा पत्ता: कर्जत कुळधरण रोड, बस स्टँड व छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून 700 मीटर अंतरावर, कर्जत.
अधिक माहितीसाठी संपर्क करा 9403552121.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील कुंभेफळ ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये आज शासकीय गावठाण जमीन माझ्या नावावर करून का देत नाही असे म्हणत दारू पिऊन ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गोंधळ घातला आणि शासकीय कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल करण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कर्जत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की आज दिनांक 27 रोजी दुपारी 1:30 वाजता नेटकेवाडी येथील जमीन जी शासकीय गावठाणमध्ये आहे ती माझ्या नावावर करून का देत नाही असं म्हणत अरेरावीची भाषा करून कार्यालयातील दप्तर फेकून रजिस्टर फाडण्यात आली आणि एकाला माझ्या गाडीखाली घालून ठार करीन अशी धमकी देऊन शिवीगाळ करून ग्रामपंचायत अधिकाऱ्याच्या नावाचा कार्यालयातील शिक्का सोबत घेऊन जाण्याची घटना घडली आहे. या प्रकरणी ग्रामपंचायत अधिकारी अंकुश सूर्यभान मुळे यांनी कर्जत पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे. या फिर्यादीमध्ये त्यांनी म्हटलं आहे की कानिफनाथ धांडे यांनी आज दिनांक 27 रोजी सकाळी 10 वाजता कुंभेफळ ग्रामपंचायत मासिक मीटिंग होती. यावेळी सरपंच आणि इतर पंच ग्रामपंचायतीच्या नेटकेवाडी येथील कार्यालयात जमले होते. दुपारी 1 वाजता मासिक मीटिंग संपली आणि त्यानंतर बैठकीची दप्तरी नोंद करत असताना त्या ठिकाणी ग्रामपंचायत शिपाई परशुराम मच्छिंद्र भोगे, ग्राम रोजगार सेवक राजेश तुकाराम दोधाड, सरपंच प्रियांका संतोष धुमाळ व मी स्वतः ग्रामपंचायत अधिकारी अंकुश मुळे हे उपस्थित होते. दुपारी 1:30 वाजता कानिफनाथ गहिनीनाथ धांडे हे दारू पिऊन कार्यालयामध्ये आले व मला म्हणाले की मी मागितलेली माहिती तू का देत नाही? तुला मी सांगतो ती कामे करावी लागतील, नाहीतर मी तुला काम करू देणार नाही. नेटकेवाडी गावठाणात असणारी शासकीय जमीन माझ्या नावावर करून का देत नाही, अशी अरेरावेची भाषा करून धमकी देऊ लागले. त्यावेळी मी त्यांना सरपंचाला भेटून याबाबत आपण लेखी अर्ज करावा असे सांगितले असता मी सरपंच यांना मोजत नाही, मी सांगितल्याप्रमाणे तू काम कर, माझ्या नावावर जमीन करून दे असे म्हणत कार्यालयातील दप्तर फेकून काही नोंदी व रजिस्टर फाडले व तुम्हाला एकेकाला माझ्या गाडीखाली घालीन अशी धमकी देऊन शिवेगाळ केली व ग्रामपंचायत अधिकारी यांच्या नावाचा कार्यालयीन शिक्का सोबत घेऊन गेले आहेत. दरम्यान या प्रकरणी गुन्हा दाखल करावा यासाठी पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बाप्पासाहेब धांडे, सरपंच प्रियांका संतोष धुमाळ, याचप्रमाणे ग्रामपंचायत अधिकारी मुळे व ग्रामस्थ उपस्थित होते.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.